श्री स्वामी समर्थ जयशंकर. नमस्कार मित्रांनो, आज आपण आदित्य हृदय स्तोत्र या दिव्य स्तोत्राची माहिती बघणार आहोत. आदित्य हृदय स्तोत्राचे महात्म्य असे आहे की जो कोणी व्यक्ती श्रद्धापूर्वक नित्य या स्तोत्राचे तीन पाठ करतो तर त्याला प्रत्येक स्पर्धेमध्ये, प्रत्येक युद्धामध्ये विजय प्राप्त होतो, त्याचा पराजय कुणीच करू शकत नाही. तर या स्तोत्राचे प्रगटीकरण कुठे झाले आहे, हे स्तोत्र कुठल्या ग्रंथामध्ये आले आहे, या स्तोत्राच्या प्रगटीकरणाची कथा काय आहे, तसेच या स्तोत्राचे पाठ कसे करावे, कुठे करावे आणि किती करावे, तर ही सगळी माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आदित्य हृदय स्तोत्र हे रामायणामध्ये आलं आहे. रामायणाच्या युद्धकांडामध्ये या स्तोत्राच्या प्रगटीकरणाची कथा आली आहे. भगवान श्रीराम आणि रावणाचं जेव्हा युद्ध सुरू असतं तर भगवान श्रीराम अनेक दिवस युद्ध करून थकतात आणि मग भगवान श्रीरामांच्या मनात चिंता उत्पन्न होते की आपण रावणाचा वध कसा करावा किंवा आपल्या हातून रावणाचा वध कसा होईल. तर भगवान रामांची ही चिंता बघून तिथे भगवान अगस्त्य महामुनी येतात. अगस्त्य महामुनी भगवान श्रीरामांना म्हणतात की देवा, तुम्ही सनातन प्राचीन आणि दिव्य अशा आदित्य हृदय स्तोत्राचे संकल्पपूर्वक संध्यावंदनपूर्वक तीन पाठ करा. हे पाठ केले की भगवान सूर्यनारायणाची एक दिव्य तेज आपल्याला प्राप्त होईल आणि त्यानंतर आपल्या हातून हा रावण मारला जाणार आहे. आता प्रत्येकाच्या मनात एक प्रश्न निर्माण होईल की भगवान श्रीराम चिंतित होऊ शकतात का, किंवा भगवान श्रीरामांना कुठल्या स्तोत्राची पाठ करण्याची गरज आहे का? तर याचे उत्तर फार सुंदर आहे की भगवान श्रीराम हे महाविष्णूंचे अवतार होते, पण भगवान श्रीरामांचा हा अवतार मानवी अवतार होता. आपण जर कधी रामायणाचा अभ्यास केला तर वाल्मिकी रामायणामध्ये भगवान श्रीरामांनी मर्यादा पुरुषोत्तम म्हणूनच आपलं जे काही अवतार कार्य आहे ते पुढे प्रगट केलं होतं, जगापुढे प्रगट केलं होतं. भगवान श्रीरामांनी मानवाच्या सगळ्या मर्यादा आहेत तर त्या जगापुढे दाखवल्या होत्या, त्यांनी त्या प्रगट करून वागून दाखवल्या होत्या, त्यांनी आपल्या वर्तनातनं त्या सगळ्या मानवी मूल्यांना आणि मानवी मर्यादांना प्रगट केलं होतं. तर बघा, देवांना माहिती होतं की प्रत्येक मानवामध्ये पुढे भविष्यकाळात म्हणजे त्रेतायुगामध्ये आणि त्यानंतर कलियुगामध्ये चिंतेचे प्रसंग, चिंतेचे जे वादळ आहे ते वाढत जाणार आहेत. प्रत्येक व्यक्ती दिवसेंदिवस चिंतित होणार आहे आणि भगवान श्रीरामांना कणवाळूपणे ही चिंतेची लीला करावी लागली, कारण सगळ्या मानवजातीच्या कल्याणासाठी त्यांना हे दिव्य स्तोत्र, ज्याला सनातन स्तोत्र असं म्हटलं आहे, या सनातन दिव्य स्तोत्राला प्रगट करायचं होतं. भगवान सूर्यनारायणाच्या या स्तोत्राला प्रगट करून मानवी जीवनातील चिंतेचं हरण करणारा मार्ग भगवान श्रीरामांना जगापुढे प्रगट करायचा होता.
आणि म्हणूनच मग हे चिंतेची सगळं जे काही नाटक आहे ते देवांनी केलं आणि मग आदित्य हृदय स्तोत्र या जगापुढे प्रकट झालं. पुढे देवांनी त्याचा अगस्त्य महामु महामुनींनी सांगितल्याप्रमाणे पाठ केला, संध्यावंदनपूर्वक तीन पाठ केले आणि त्या पाठाच्या नंतर भगवान श्रीरामांच्या हातून रावणाचा वध झाला. ही कथा वाल्मिकी रामायणाच्या युद्धकांडामध्ये येते, तर आपणही ती वाचू शकता. आता बघा या स्तोत्राचं महात्म्य काय, तर या स्तोत्राचे अखंड तीन पाठ जो व्यक्ती नित्य करतो, श्रद्धापूर्वक नित्य करतो, तर जीवनातील प्रत्येक युद्धामध्ये त्याचा जय होतो, त्याला विजय प्राप्त होतो. आता आपण म्हणाल की रामायण रामायण काळामध्ये रावण आणि भगवान श्रीरामांमध्ये युद्धभूमीवरती युद्ध झालं होतं, पण कलियुगामध्ये युद्ध कसं? तर बघा कलियुगामध्ये आपल्याला नित्य वेगवेगळ्या प्रकारच्या युद्धांना सामोरं जावं लागतं. तर ते युद्ध कुठले? तर सामाजिक युद्ध, आर्थिक युद्ध, मानसिक युद्ध, पारमार्थिक युद्ध, सांसारिक युद्ध, अशा अनेक युद्धांना आपल्याला सामोरं जावं लागतं, अनेक स्पर्धांना आपल्याला तोंड द्यावं लागतं. तर यातनं आपल्याला जय कसा मिळेल? तर श्रद्धापूर्वक जो व्यक्ती या स्तोत्राचे नित्य तीन पाठ करतो तर त्याला या सगळ्या स्पर्धातनं जय प्राप्त होतो, असं या आदित्य हृदय स्तोत्राच्या फलश्रुतीमध्ये दिलंय. स्वतः अगस्त्य महामुनी म्हणतात, भगवान श्रीरामांना सांगतात की जो व्यक्ती या स्तोत्राचे पाठ करेल, तीन पाठ नित्य करेल, त्याला जय मिळणारच. मग आपणही या स्तोत्राचे नित्य तीन पाठ जर केले तर मग आपण शैक्षणिक क्षेत्रात असाल, आपण सामाजिक क्षेत्रात असाल, आपण राजकीय क्षेत्रात असाल किंवा आपण कुठल्या धार्मिक क्षेत्रात असाल. आता हे युद्ध नुसतंच सांसारिक आहे का? तर नाही, मग पारमार्थिक पण युद्ध आहे. तसं तुकोबा म्हणतात की रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग, तसं षडरिपूंना प्रत्येक साधकाला सामोरं जावं लागतं. मग त्या युद्धातनं पण आपल्याला जर जय तेज प्राप्त करायचं असेल, जय प्राप्त करायचं असेल, आपल्याला त्या षडरिपूंवरती विजय मिळवायचा असेल तर आपणही श्रद्धापूर्वक या स्तोत्राचे पाठ करू शकतो. त्या योगे आपल्या साधनेतीलही अडचण या स्तोत्राने दूर होऊ शकते. पण तिथे गरज आहे सश्रद्ध अंतःकरणाची, शुद्ध अंतःकरणाची. तर नक्की आपण हे स्तोत्र नित्य वाचा आणि या दिव्य स्तोत्राची अनुभूती घ्या. आज इथेच थांबतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. रामकृष्ण हरी. नमस्कार.